CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सोनेघाट येथील शेतात वीज पडल्याने 2 महिला जागीच मृत तर 5 महिला गंभीर जखमी. आज दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास शेतात जेवण करत असताना अचानक पावसासोबत विजेचा कडकडाटा सुरू झाला आणि अशातच वीज पडून 2 महिला जागीच मरण पावल्या तर 5 महिला गंभीररित्या जखमी झाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. तालुका रामटेक अंतर्गत मौजा सोनेघाट येथील शेतकरी रमेश जगन्नाथ राहते यांच्या शेतामध्ये 25 महिला शेतीचं काम करीत होत्या. दुपारी 2 वाजेच्या दरम्यान सर्व महिला जेवण करण्याकरिता बसल्या असताना अचानक त्यांच्या अंगावर वीज पडल्याने मंगलाबाई जीवन मोटाघरे वय 40 वर्ष राहणार शीतलवाडी परसोडा तालुका रामटेक, तसेच वर्षा देवचंद हिंगे वय 33 वर्ष राहणार भोजापूर तालुका रामटेक यांचा जागीच मृत्यू झाला. 5 महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांची नावे पुढील प्रमाणे: जयश्री आकाश जवादे वय 30 वर्ष राहणार रामेश्वर वार्ड रामटेक, रंजू राजू आष्टाणकर वय 38 वर्ष राहणार रामेश्वर वार्ड रामटेक, प्रमिला वासुदेव आष्टणकर वय 49 वर्ष राहणार भोजापूर तालुका रामटेक, वनिता गजानन नागरीकर वय 55 वर्ष राहणार रामेश्वर वार्ड रामटेक, कलाबाई कवडू वरघणे वय 60 वर्ष या सर्वांना उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे भरती करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. CT India News करिता प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.
आज सोनेघाट तालुका रामटेक येथील शेत सर्वे नंबर 179/4 मध्ये शेतात काम करत असताना तिथं जवळपास 25 महिला होत्या, परंतु तिथं अचानक वीज पडल्यामुळं 2 महिला ज्या आहेत त्या शेतात काम करत असताना त्या जागीच मृत्युमुखी पडल्या आणि 5 महिला ज्या आहेत त्या जखमी झालेल्या आहेत. त्यांना आता त्यांचे उपचार जे आहेत उपजिल्हा रुग्णालयात सुरू आहेत आणि त्या आउट ऑफ डेंजर आहेत. तर या संदर्भात ज्या 2 महिला आहेत त्यांचा PM लवकरच होईल आणि त्याच अनुषंगाने जी शासनाची जी मदत आहे ती PM झाल्या झाल्या उद्यापर्यंत त्यांचे जे घरचे जे आहेत त्यांना, त्यांच्या वारसांना लगेच शासनाची जी मदत आहे ती आम्ही उद्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.